शेगावात गणेशराया पुरस्काराची घोषणा. युवा शक्ती गणेश मंडळाला मिळाला प्रथम पुरस्कार. शेगावात मोतीबाग तालिम व नागरी हक्क संरक्षण समितीच्या वतीनं गणराया पुरस्कार 11,000 रुपयापासून सुरू करण्यात आला होता. यावर्षी 2024चा हा पुरस्कार 51,000 रुपयाचा करण्यात आला. सार्वजनिक गणेशोत्सव आज डीजे, लेझर लाईट, असभ्य गाणी, नाच यात गुंतला आहे. त्यातून युवकांनी बाहेर पडून आपलं संस्कार व भारतीय संस्कृती टिकावी या उद्देशाने किरणबापू देशमुख यांनी लोकसहभागातून हा गणराया पुरस्कार सुरू केला. या पुरस्कारप्राप्त गणेश मंडळाची घोषणा करीत सोमवारी रात्री या पुरस्कार वितरण मोठ्या थाटात करण्यात आलं. यावेळी युवा शक्ती गणेश मंडळाला गणराया पुरस्कार 2024 तर 2023चा आई भवानी पुरस्कार आई तुळजाभवानी मंडळाला प्रदान करण्यात आला. शेगावचे तहसीलदार दीपक भाजड यांनी या पुरस्काराची घोषणा केली. स्थानिक वर्धमान भवनात पार पडलेल्या या शानदार सोहळ्यात नगरपालिकेच्या मुख्याधिकारी श्रीमती जयश्री काटकर, शेगावचे ठाणेदार नितीन पाटील, महावितरणचे सहाय्यक अभियंता अजयसिंग मोता, जयंतराव खेडकर यांची उपस्थिती होती. हा पुरस्कार सोहळ्यात गणेशोत्सव व नवदुर्गा उत्सव मंडळातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मंडळांना प्रमाणपत्र व सन्मानचित्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
त्याच्या अधीन राहून झालं पाहिजे. जे विघ्नहर्त्याची पूजा अर्चा आपण करतो आणि त्या विघ्नहर्त्याच्या 10 जर विघ्न येत असेल तर याचा कोणी विचार झाला पाहिजे. मला समवाय मी थोडंसं ज्येष्ठ लोकांशी चर्चा करत राहतो.